रात्र चौथी पुण्यात्मा यशवंत त्या दिवशी शनिवार होता एकादशी होती श्यामने गोष्ट सांगायला सुरुवात केली जरा थांब बारकू यायचा आहे काल तो भाकर न खाताच आला होता शिवा म्हणाला तो पहा आलाच ये बारकू ये माझ्या जवळ बैस असे म्हणून गोविंदाने बारकूस आपल्या जवळ बसविली श्याम सांगू लागला पावसाळ्याचे दिवस होते कोकणातील पाऊस तो मुसळधार पाऊस ओतत होता जिकडे तिकडे पाण्याचे लोट वाहत होते पावसातून डोक्यावर घेऊन कुडकुडत आम्ही शाळेत गेलो त्यावेळेस कोकणात छत्र्या फार इरली फारच सुंदर व साधी असतात आमचा धाकटा भाऊ जरा आजारी होता म्हणून तो आमच्या बरोबर शाळेत आला नाही दादा व मी शाळेत गेलो आम्ही शाळेत गेलो परंतु घरी यशवंताचे दुखणे एकाकी वाढले तो दोन दिवस नालगुदानी आजारी होता परंतु ते दुखणे बरे झाले होते दुसरे उत्पन्न झाले पहाटे त्याचे पोट दुखण्याचे निमित्त झाले पोट जास्त दुखू लागले पोट फुगू लागले त्याला शौचास होईना व लगवीसही होईना खेड्यात कोठला डॉक्टर कोठला इनिमा घरगुती उपाय चालले होते आमचा घडी गोविंदा आम्हा शाळेत बोलविण्यासाठी आला अण्णा दादा अशी यशवंत आमची आठवण करीत होता आम्ही शाळेतून घरी आलो तर कितीतरी गर्दी गावातील काही वैद्य आले होते पितांबर भाई कुशाप्पा आले होते माझा भाऊ गडबडा लोळत होता पोट फुगत चालले तरी त्याला अतिशय तहान लागली होती त्याला पाणी देत नव्हते पाण्याच्या भांड्याकडे तू गडबडा लोळत सुटे त्याला पुन्हा धरून ठेवीत त्याचे वय सहा वर्षाचे असेल तेव्हा आदल्या दिवशीच आई त्याला रागे भरली होती अंगणात चण्याची डाळ वाळत घातली होती शेळी येऊन डाळ खाऊ लागली तर यशवंताने ती हकलली शेळीने तोंड घालून डाळ उडवली होती ती तो सारखे करीत होता गोळा करून ठेवित होता इतक्यात आजीने पाहिले व ती म्हणाली डाळ खातोस का रे चोरा आणि कळू नये म्हणून नीट सारखी करून ठेवतो आहेस वाटते बराच किती आहेस नाही का आजी मी नव्हतो खात उगीच आपला माझ्यावर आळ रडकुंडीला येऊन यशवंत म्हणाला घरात आई सांधे दुखण्याने त्यावेळेस आजारी होती तिला चालता येत नसे ती फार अशक्त झाली होती खोलीत पडलेली यशवंत गेला तो आई रागे भरली डाळ खात होतास का रे कितीदा सांगितले वस्तूस हात लावू नये म्हणून आई मी देवा शपथ नाही हो खाल्ली डाळ का सारी जण मला बोलता असे म्हणत यशवंता बाहेर गेला व काळंडा खाली रडत बसला आदल्या दिवशीचा तो प्रकार परंतु आता तर यशवंत मरणाच्या दारी पडला होता सत्याची परीक्षा मरणाच्या दरबारात होत असते यशवंत निकाल मागण्यासाठीच का देवाकडे निघाला इतके का त्याच्या मनास ते लागले यशवंत वाचणार नाही असे वाटले नऊच्या सुमारास तर जास्तच झाले दुखणे आईने मला ठेवा तो क्षीण आवाजात म्हणाला माझ्या जवळच आहेस बाळ तू आई म्हणाली अशक्त व आजारी आईने मरणुमुख यशवंतचे डोके मांडीवर घेतले होते तिच्या डोळ्यात पाणी आले होते आई माझे डोके खाली ठेव हो तुझी मांडी दुखेल तुझे सांधे दुखतात यशवंत खोल आवाजात म्हणाला आईचे हृदय घाईवरले नाही हो बाळ दुखत सांधे मला काही होत नाही मुलाच्या दुखण्यापुढे आईचे दुखणे टिकत नाही हो मुलाला बरे करण्यासाठी आईच्या अंगात नसलेली शक्ती येते माझी मांडी नाही हो दुखत तुलाच ही माझ्या मांडीची हाडे खुपत असती आई म्हणाली आईकडे शेवटच्या प्रेमदृष्टीने बघत तिचा हात हातात घेऊन यशवंत म्हणाला आई तू आपली माझ्याजवळ बैस म्हणजे पुरे तू जवळ असलीस म्हणजे झाले यशवंताचा एक एक शब्द आईच्या व सर्वांच्या हृदयास घरे पाडित होता आईला आदल्या दिवशीची आठवण झाली भरून आले तिचे डोळे भरून आला ऊर तिने एकदम त्या मरणोमुख बाळाचे चुंबन घेतले त्यामुळे लहान होणाऱ्या कमलावर अश्रुसिंचन केले ते पहा प्रेमळ डोळे यशवंताने उघडले व आईकडे भक्तीने व प्रेमाने त्याने पाहिले त्यानंतर थोडा वेळ केला व तो आमचा यशवंता राम राम म्हणत आम्हाला सोडून गेला आई नेहमी म्हणायची यशवंत होता म्हणून तो एकादशीच्या दिवशी देवाकडे गेला आम्ही आकाशाकडे पाहत असू व तो तारा असेल असे, असे एकमेकास दाखवून म्हणत असू पुण्यात्माचे आकाशात तारे होतात असे वडील आम्हाला सांगत आम्हालाही ते खरे वाटे आज यशवंत नाही व आईही नाही परंतु त्या मरणप्रसंगीचे प्रसंगीचे खरे उभयंतांचे प्रेम ते अमर आहे असा थोर भाऊ व अशी थोर माता मला मिळाली होती या विचाराने मला धन्यता वाटते त्यांच्या नखांची सर मला नाही पण मी पामर किडा परंतु माझ्यातही काही चांगुलपणा काही प्रेम असले तर त्याचे श्रेय त्या मात्र निष्ठ भावास व मुलांच्या शिलांस जपणाऱ्या त्या थोर मातेस आहे अशी आई व असे भाऊ लाभ्यास पूर्व सुकृतच लागते बहुता सुकृतांची जोडी पद्र असायस लागते सत्संगती लाभायस जशी पुण्याई लागते त्याप्रमाणे थोर माता पित्रे थोर भावंती मिळायस ही पुण्याई लागते परंतु माझी असेल असे मला वाटत नाही ईश्वराच्या कृपेने ती देणगी होती